आताही मी आदेशाचंच पालन केलंय. जसं तुम्हीच ते वाक्य बोललात, त्यांनी सांगितलं एक तर इकडं नाही तर इकडं, तो आदेश होता. मग मी म्हटलं तुमचा आदेश आम्हाला मान्य आहे. संघटनेच्या घरातली झालेली चर्चा ही चार भिंतीच्या बाहेर गेली कशी? आणि जो कोणी असेल किंवा जे कोणी ते असतील तर ते शंभर टक्के ते माझे सोडून द्या, कारण ते काय मी कोणीच नाही या सगळ्या प्रोसेसमध्ये छोटा भाग आहे.
maharashtra नवनिर्माण सेने चित्रपट सेनेचे उपाध्यक्ष आणि ज्यांना मुळशी पॅटर्न या चित्रपटाद्वारे प्रसिद्धी मिळाली असे पिट्याभाई, काही दिवसांपूर्वी त्यांनी एक पोस्ट केली होती, म्हणजे सोशल मीडिया पोस्ट, आणि ती पोस्ट त्यांना मनसेपासून भाजपपर्यंत घेऊन गेली. नेमकी ती पोस्ट काय होती आणि त्या पोस्ट नंतर राज ठाकरेंसोबत झालेल्या बैठकीत नेमका काय किस्सा घडला या यासाठी आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमका काय काय प्रसंग होता तो. राज ठाकरे, तुम्ही एक पोस्ट केली होती आणि त्याबाबत राज ठाकरेंनी एका बैठकीमध्ये तुम्हाला विचारणा केली होती, नेमकी काय
नाही, पोस्ट नाही, मी विजयादशमीच्या संचलनाचे फोटो टाकले होते फेसबुकवर. आणि यावेळेचं औचित्य थोडं वेगळं होतं, कारण यावेळेला संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली, त्यामुळे तो एक अतिशय उत्साहाचं वातावरण होतं. ते संघशक्ती युगे युगे अशी टॅगलाईन ठेवून ते माझे फोटो होते, ते दरवर्षीच टाकतो पण मी.
नेमका काय प्रसंग घडलेला, म्हणजे त्या जी पोस्ट होती किंवा फोटो होता तुम्ही पोस्ट केलेला त्याच्यावरून राज ठाकरेंनी तुम्हाला काय प्रश्न केले आणि काय घडला होता तो एकदा प्रसंग?
नाही, साहेबांनी प्रश्न केला म्हणजे साहेबांनी ते तेवढं दिलं, काय आहे ते म्हणाले, ते त्यांच्या पद्धती, त्याला ज्याला आपण ठाकरे शैली म्हणतो त्या पद्धतीत विचारलं, काय आहे ते, म्हणलं ते संघ बिंग ते, म्हणलं साहेब आहे. म्हणलं आहे म्हणजे नाही, म्हणजे जसं तुमच्यासोबत आहे अठरा वर्ष तसंच ते लहानपणापासून आहे. मग ते त्यांच्या आपल्या मिश्किल स्वभावाने, अरे यार काय तुम्ही सगळे बंद करा असं म्हणून तो विषय तिथंच संपला. बाहेर येताना ते खूप वेगवेगळ्या लेवलला आलं.
त्यांनी सांगितलं की तुम्हाला एकीकडेच राहा म्हणून तुम्ही भाजपकडे राहण्याचा निर्णय घेतला.
नाही नाही बघा सर, तुम्हाला एक पहिलं क्लिअर करतो, आम्ही आदेशावरती काम करणारे माणसं होतो. त्यांनी आदेश दिला की तो ऐकायचा. आताही मी आदेशाचंच पालन केलंय. जसं तुम्हीच ते वाक्य बोललात, त्यांनी सांगितलं एक तर इकडं नाही तर इकडं, तो आदेश होता. मग मी म्हटलं तुमचा आदेश आम्हाला मान्य आहे आणि मी विचारांसोबत.
विचारांसोबत गेलात, मग इतक्या वर्ष म्हणजे तुम्ही मनसेमध्ये तुमचा प्रवास होता, वीस वर्षापासून प्रवास होता, अचानकच हे निर्णय कधी घेतला तुम्ही राजीनामा देण्याचा?
नाही नाही, माझा प्रवास होता किंवा राजीनामा देण्याचा प्रश्न नाही. माझं मी म्हणतो ना की माझी विचारधारा ही संघाची आहे किंवा मी स्वयंसेवक आहे, हे काही कुठं लपूनच ठेवलेलं नव्हतं. ते त्याच वेळेला का आलं आणि कोणी आणलं बाहेर किंवा ते त्यांच्यापर्यंत गेलं किंवा ते मीडियामध्ये कोणी दिलं हा मला प्रश्न पडलाय. हेच कारण ह्या गोष्टीसाठी कारणीभूत आहे. जी इतकी गोपनीय असलेली बैठक ही अतिशय प्रायव्हेट आहे. संघटनेची खूप महत्त्वाचा विषय असताना संघटनेच्या घरातली झालेली चर्चा ही चार भिंतीच्या बाहेर गेली कशी? आणि जो कोणी असेल किंवा जे कोणी ते असतील तर ते शंभर टक्के ते माझे सोडून द्या, कारण ते काय मी कोणीच नाही या सगळ्या प्रोसेसमध्ये छोटा भाग आहे. परंतु ते माननीय साहेबांचे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे खरे खरे शत्रू आहेत.
तुम्ही चार दिवसानंतर राजीनामा दिलात, नेमका कोणाकडे राजीनामा दिलात आणि काय भावना व्यक्त केल्या होत्या त्या राजीनाम्यात?
नाही, मी मी राजीनामा हा शब्द जरा थोडासा खूप मोठा आहे. मी ना तेवढाही मोठा स्वतःला नाही समजत, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे अध्यक्ष माझे मित्र, ज्यांनी मला इतका फ्री हँड दिला होता, त्या माझ्या अमेजी खोपकर यांच्याकडे मी काही माझ्या भावना आहेत त्या लिहून पाठवल्या होत्या आणि त्यामध्ये असं म्हटलं की इतकी वर्ष सातत्याने मी करत असलेली गोष्ट त्याच्यामध्ये हे घडल्यानंतर मला आता इथून पुढे काम करणं कठीण आहे. कारण राजसाहेब बोलले, लक्षात ठेवा, तो त्यांचा अधिकार आहे, ते कुणालाही बोलू शकतात आणि ते त्यांनी बोलणं म्हणजे सन्मान आहे खरं तर, म्हणजे त्यांच्या अपमानात पण सन्मान असतो, तो माझ्यासाठी तसंच आहे. परंतु ते नंतर ज्या बाहेर ज्या पद्धतीने आलं त्याच्यावरती काही लोकांचे हास्य आले, त्यांचे टाळ्या आल्या, याचा अर्थ कुठंतरी ते थोडंसं त्रासदायक ठरलं मला थोडंसं.
काही लोकांनी मुद्दामून ह्या गोष्टी बाहेर वेगळ्या पद्धतीने आणल्या किंवा तुमच्या मनसेमध्ये कोणी तुमचे विरोधक होते आणि त्या गोष्टी ह्या वेगळ्या पद्धतीने माध्यमांसमोर आल्या किंवा इतर असं काही?
हो, विरोधक असण्याचं काय कारण आहे खरं माझं, म्हणजे याच्या आधी मी कुठलीही निवडणूक नाही लढवलेली किंवा तेव्हा निवडणूक लढवायची इच्छा पण व्यक्त केली नाही की जेणेकरून मला काहीतरी असं राजकारण करून ह्याचं हे करू त्याचं कट करून, काहीच नव्हतं. मी चित्रपट सेना आहे का चित्रपट सेनेचं काम आणि त्याच्याबरोबरीने सोशल जे माझं वैयक्तिक युवा स्पंदन ही संस्था आहे आमची, चेतन धोत्रे आणि हे सगळे आमचा मित्रपरिवार चालवतो, आनंद हे सगळे, तर त्यांच्यामार्फत मी ते काम करत असतो. त्यामुळे मी ह्या ॲक्टिव्ह ह्याच्यामध्ये कोणावरती बरं मी कुठल्याही संघटनेच्या तिकडे मुंबई बिंबईला मोठ्या होणाऱ्या बैठका ह्याच्यामध्ये काय आपला इन्व्हॉल्वमेंट नसते, त्यामुळे माझं शत्रू असण्याचं काय कारण आहे? हा एक असू शकतं की मी आवडत नसीन अशा असण्याची शक्यता आहे. थोडंसं त्याचं कारण असं असं असू शकतं, माझा थोडासा स्वभाव फटकळ आहे,
बैठकीनंतर तुम्ही नाराज होतात आणि त्यानंतर चार दिवसानंतर राजीनामा दिलात तुम्ही. त्यानंतर मनसेच्या कोणत्या पदाधिकाऱ्यांनी किंवा कोणी तुमच्याशी संपर्क साधला की
मी साधला संपर्क त्यांना, त्यांनी नाही साधला मला, मी साधला. हे जेव्हा बातमी प्रेसमध्ये आल्यानंतर मी माझ्या सगळ्या वरिष्ठांना फोन केले, इन्क्लुडिंग अमेजी खोपकर. तर ते स्वाभाविकपणे माझे हितचिंतक आहेत. तर त्यांनी मला सांगितलं ठीक आहे तू शांत राहा, आपण बघू, हे होत राहतं. मी म्हणलं नाही, मला त्याच्याबद्दल काही तक्रार नाही आहे अमेजी, कारण साहेब बोलल्याचं म्हणणं मला राग येऊच शकत नाही कधीच. परंतु इतकी महत्त्वाची गोष्ट ही तिथून बाहेर अशी माध्यमांपर्यंत चुकीच्या मार्गाने कशी आली, कुणी दिली, का दिली, हा मला प्रश्न पडलाय. आणि जाणीवपूर्वक मी साहेब साहेब संघ याच्यामध्ये कोणीतरी दुफळी माजवण्याचा प्रयत्न करण्यासाठी म्हणून हे दिली आहे का, याचा आपण शोध घेतला पाहिजे. मला हे समजलं पाहिजे करणारा कोण आहे, म्हणून त्यांना फोन केला, आमच्या नेत्यांना फोन केला, बाबू वागसकर असतील, आमचा किशोर असेल, तुम्ही जे कोणी तिथले जेवढे वरिष्ठ, साईनाथ बाबर आहेत आमचे शहराध्यक्ष, मी यांना सगळ्यांना मी फोन केले. हे मला जशी पहिली बातमी कळली ना मीडियाकडनं, अरे तुला असं झापलंय, मला असं जरा एकदम हे झालं. मी या सगळ्यांना संपर्क केल्यानंतर म्हणजे का कुणी घडलं, त्यांची उत्तर आलं काय यार माहिती कुणी घडलं ना. आता खरं तर आहे ना, ते खाली पण नव्हते आले सगळे लोक, ते वरतीच होते आणि अर्धीच लोक काही खाली होती, काही गेली होती, बरोबर. मी पण त्यातला एक होता निघालो. मला सांगा त्या क्षणी ताबडतोब परत उलट बोलवून घ्यायला हवं होतं का नव्हतं? मी तर दीड किलोमीटरवर गेलो होतो ना, ये पटकन तू परत, हे खाली ये, सगळ्यांना बोलवून घेऊ परत. म्हणजे कारण हे हे ज्याने कोणी हे कृत्य केलंय हे खरं तर संघटनेच्या विरुद्ध केलेलं कृत्य आहे ना.
कोणी थांबवण्याचा प्रयत्न नाही केला तुम्हाला? पक्ष जेव्हा तुम्ही राजीनामा दिला त्यानंतर कोणी थांबवण्याचा प्रयत्न नाही केला?
नाही, आता राजीनामा दिला अमेजी शिव अमेजीचं झालं ना बोलणं, कारण त्यांचं माझं एक भावनिक नातं पण आहे, एक मित्र म्हणून, भाऊ म्हणून, ते संग अध्यक्ष म्हणून आहेच, पण मित्र म्हणून, भाऊ म्हणून माझ्याबरोबर उभे होते. त्यांना पण त्या गोष्टीचं खूप हे होत होतं. पण म्हणलं अमेजी मला पण खूप वाईट वाटले, मला राग आला असता तर काय ते राग आपला दोन शिव्या देऊन मिळ हे तरी होतो. मला वाईट वाटले ते मला सह म्हणजे ते काय करू तेच कळेना. आणि मी काय हे काम करणारा माणूस आहे सर,
इतक्या वर्ष तुमचा मोठा प्रवास होता मनसेमध्ये, जेव्हा तुम्ही निर्णय घेतला की आता मनसे सोडून भाजप जाईल, सर्वप्रथम काय मनात आलं होतं?
याने खूप वाईट वाटत होतं, अजूनही वाटते. परंतु मी हा विचार केला की आता हीच ती वेळ, जर आत्ता आपण आपल्या विचारांसोबत नाही राहिलो तर याच्यानंतर आपण नाही राहू शकत. म्हणून खरं तर मी निर्णय घेतला की संघ असेल, देश असेल, राज्य असेल, कलाकार असतील, यांच्या बा आता आपण आपल्या आपल्या आपल्याला जे वाटतं त्याच्यासोबत उभं राहणं गरजेचं आहे. आणि कलाकारांना न्याय देण्यासाठी म्हणून या सिस्टीमचा कुठेतरी थोडासा भाग असण्याची गरज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करू शकतो, म्हणून फक्त हे निर्णय, बाकी काही नाही.
या सगळ्या प्रसंगानंतर तुम्हाला भाजपकडून सर्वप्रथम कोणी अप्रोच केलं की आता तुम्ही तिकडून या इकडे म्हणून?
नाही नाही असं कोणी नाही अप्रोच केलं.
तुम्ही तुमचा प्रवास कसा झाला मनसे टू भाजप?
नाही, माझे सगळ्यांशी संबंध चांगले आहेत ना, त्या त्याला तुम्ही प्रवास नाही म्हणू शकत. ते म्हणलं ना की माझे सगळ्यांशी संबंध चांगले आहेत. आज म्हणजे आज आपले <clears throat> केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ आहेत, किंवा शहराध्यक्ष आहेत चंद्रकांत दादा आहेत, जे काही अजून वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. कारण संघाच्या मुशीतून तयार झालेले आम्ही सगळे लोक असले तरी ते पक्ष म्हणून तिकडे होते आणि मी पक्ष म्हणून इकडे होतो, पण आम्ही संघटना म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणून सगळे एकत्रच होतो ना. त्यामुळे ते काय असं कुणी कोणाला म्हणायला असं नाहीये.
धन्यवाद. हे होते रमेश परदेशी, ज्यांनी मनसे का सोडली आणि आता भाजपमध्ये जाऊन ते काय करणार आहेत या सगळ्या गोष्टी आपल्याशी शेअर केल्या. सुदेश मिटकर, sarkarnama, पुणे.